पंचवीस हजार रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी तालुका कृषी अधिकारी कार्यालयातील कृषी सहाय्यकावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुन्हा दाखल केल्याने कृषी विभागात खळबळ उडाली आहे. लक्ष्मीकांत अशोक सवळी, वय एकोणचाळीस, कृषी सहाय्यक, ता अक्कलकोट यांनी आंबा फळबाग लागवडीसाठी अनुदानाशी संबंधित शासकीय काम करून देण्यासाठी तक्रारदार शेतकऱ्याकडे लाचेची मागणी केल्याचा आरोप आहे. शासनाच्या मार्गदर्शनानुसार महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेंतर्गत खड्डे खोदण्याचे काम पूर्ण झाल्यानंतर मजुरी, रोपे खरेदी, लागवड व अनुदानाची पुढील प्रक्रिया करण्यासाठी सवळी यांनी पंचवीस हजार रुपयांची मागणी केल्याची तक्रार एसीबीकडे दाखल झाली होती. या प्रकरणी अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे व अपर पोलीस अधीक्षक अजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक प्रशांत चौगुले यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. सापळा अधिकारी म्हणून पोलीस निरीक्षक रवींद्र लांभाते यांनी काम पाहिले.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.